Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, भगवद्गीता ही सर्व ग्रंथांची आई आहे. गीता ही वेदांपेक्षा श्रेष्ठ आहे. वेद हे देवांच्या निश्वासातून निघाले, तर गीता ही त्यांच्या मुखातून निघाली. हजारो वर्षे लोटली तरी गीता ज्ञानाची महती, उत्सुकता, महत्त्व कमी होताना दिसत नाही. सुखी आणि आनंदी जीवनासाठी गीतेतील काही उपदेश अत्यंत उपयुक्त असल्याचे म्हटले जाते. गीतेमध्ये भगवंत श्रीकृष्णाने स्वतः अर्जुनाला उपदेश केला आहे, पण तो उपदेश त्यांनी फक्त अर्जुनाला न करता समस्त ब्रह्मांडाला केलेला आहे. तुम्ही जेव्हाही गीता मनापासून ऐकता तेव्हा त्यामध्ये तुम्ही अर्जुनाच्या जागी स्वतःला पाहता आणि तुम्हाला आयुष्यात पडलेल्या प्रश्नाचे उत्तर मिळते. तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये अडकला असाल तर तुम्हाला नक्कीच त्यातून एकशे एक टक्के मार्ग निघेल. काय करावे काही कळत नसेल, अशी परिस्थिती आली असेल तर एकदा भगवद्गीता नक्कीच ऐका किंवा वाचा. हे ऐकल्यानंतर तुम्हाला मार्ग मिळणार नाही असं होऊच शकणार नाही. भगवद्गीता जो कोणी मनुष्य मनापासून ऐकतो किंवा वाचतो त्या प्रत्येकावर श्रीकृष्णांचा आणि स्वामींचा आशीर्वाद राहतो. स्वतः श्रीकृष्ण त्याच्या पाठीशी उभे राहतात. प्रत्येक परिस्थितीमध्ये श्रीकृष्णांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील यात शंका नाही. नेमके काय म्हटले आहे गीतेमध्ये जाणून घेऊया. गीतेचा विषय कोणता? गीतेचा विषय म्हणजे मोहाचा नाश करण्याचे तत्वदृष्ट्या आणि साधनदृष्ट्या विवेचन हा होय. गीतेची सुरुवात म्हणजे अर्जुनाला मोह झाला. याचा अर्थ असा की त्याला कर्तेपणाच्या अभिमानाने असमाधान उत्पन्न झाले आणि त्यामुळे काय करावे आणि काय नाही करावे याची शंका त्याला उत्पन्न झाली.
गीतेचा शेवट म्हणजे अर्जुनाचा मोह नाश पावला. याचा अर्थ असा की कर्ता परमात्मा आहे हे निश्चित झाल्यामुळे जीवनाच्या कर्माचे सुख दुःख संपले. खरोखर गीतेचे रहस्य सांगावे ज्ञानेश्वर महाराजांनीच. भारतीय युद्धामध्ये परमात्मा पितांबर नेसून अर्जुनाच्या रथावर बसून रणांगणावर अर्जुनाला गीता सांगते झाले. पुढे हजारो वर्षांनी भगवंत कपडे बदलून आले आणि त्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली. ज्ञानेश्वरी ही भगवंताची वाणी होय. त्यात सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करावे. मी मागे आहे, तू पुढे चल, हे भगवंतांनी आपणा सर्वांना सांगितले आहे. तुमचं भगवंतावरती विश्वास असेल तर होय विश्वास आहे असे टाईप करा. एखादी उपवर झालेली मुलगी जर आपल्या मैत्रिणीच्या लग्नाला गेली तर तो समारंभ पाहून तिच्या मनामध्ये स्वतःच्या लग्नाचे आणि त्यातल्या सोहळ्याचे विचार येतील. त्याचप्रमाणे आपण पोथी ऐकत असताना त्यामध्ये वर्णन केलेल्या अवस्था आपल्याला कशा येतील याचा विचार करावा. आत्मनिवेदन म्हणजे मी कोण आहे हे कळणे होय. प्रारब्धाच्या गतीने देहाला जी सुखे दुखे भोगावी लागतात त्यामध्ये आपण असल्यासारखे दिसावे, पण खरे मात्र नसावे. अशिलाचा खटला स्वतःचाच आहे असे समजून वकील कोर्टामध्ये भांडतो, पण खटल्याचा निकाल कसाही लागला तरी त्याचे सुख दुःख मानित नाही. वरून मात्र अशिलाजवळ दुःख दाखवितो. अगदी असाच व्यवहार मी करतो. व्यवहार सत्य मानणाऱ्या लोकात वावरायचे असेल तर बाहेरून त्यांच्यासारखे वागणे जरुरी आहे. असे वागत असताना आपले भगवंताचे अनुसंधान चुकू न दिले की कधी हार तर कधी जीत. खेळात आपण हारलो काय आणि जिंकलो काय, खऱ्या जीवनाच्या दृष्टीने सारखेच. तरी खेळ खेळताना मात्र तो जिंकण्याचा चांगला प्रयत्न करावा.
भगवंताचे नाम घेतले की ही युक्ती आपोआप साधते. म्हणून रात्रंदिवस माझ्या माणसांना मी एकच सांगते की वाटेल ते झाले तरी भगवंताचे नाम सोडू नका. भगवंताच्या इच्छेने सर्व घडत आहे ही भावना ठेवून आपले कर्तव्य करणे हे गीतेचे सार आहे. मनुष्याचा अधिकार केवळ कर्म करण्याचा आहे, त्याच्या फळावर नाही. म्हणून तू तुझे कर्म करण्याचा उद्देश कर, फळप्राप्ती हा तुझा उद्देश नको. कर्म न करण्यामध्येही तुझी आसक्ती नको. याचा अर्थ असा की मनुष्याने भविष्याची चिंता सोडून केवळ वर्तमानातील आपल्या कर्मांवर लक्ष केंद्रित करावे. वर्तमानात मेहनत, परिश्रम घेतले तरच भविष्यात सुफल प्राप्ती होईल. म्हणजेच आता काम केल्यास भविष्यात सुखी, समाधानी, आनंदी जीवन जगता येणे शक्य होऊ शकते. एखादे कार्य मनाप्रमाणे पार पाडल्यानंतर अति आनंदित होता कामा नये. अशाने चूक होण्याची शक्यता अधिक असते. तसेच आपले कार्य यशस्वी ठरले म्हणून कोणाचा द्वेष आणि ईर्ष्या करू नये. मानसिक शांतता आणि प्रसन्नता ठेवण्यास त्याचा उपयोग होऊ शकतो. पृथ्वीवर जन्म घेतल्यानंतर मनुष्य कोणते ना कोणते कार्य करण्यासाठी बांधील आहे. प्रत्येक व्यक्तीचे काहीतरी वैशिष्ट्य, वेगळेपण असते. आपल्यातील प्रतिभा ओळखून कार्य करत राहणे उपयुक्त ठरते. आवडीच्या कामाचा आनंद मिळतो आणि यश व प्रगतीचे मार्ग प्रशस्तही होऊ शकतात. पर्यायाने सुख आणि आनंदाची अनुभूती मनुष्य घेऊ शकतो. जो मनुष्य ईश्वरी शक्तीचा मनापासून स्वीकार करतो आणि परमात्म्यावर संपूर्ण श्रद्धा ठेवतो, भगवंत त्याचे कधीही वाईट होऊ देत नाही. तुमचं परमेश्वरावर विश्वास असेल तर माझा परमेश्वरावर विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपादचरणी प्रार्थना.